नमस्कार मित्रांनो, घरगुती उपाय या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नवनवीन आयुर्वेदिक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून नवनवीन आयुर्वेदिक व्हिडिओच्या नोटिफिकेशन आपणास आपल्या मोबाईलवर येतील.
मित्रांनो, आजकाल धावपळीच्या युगामध्ये आपल्याला आपल्या आरोग्याकडे लक्ष द्यायला वेळ नसतो. अपुरी झोप, वेळी अवेळी जेवण, फास्ट फूड इत्यादींमुळे पोटाच्या समस्या वाढल्या आहेत. पोट साफ न होणे, पोटात गॅस होणे, पोट दुखणे, बद्धकोष्ठता इत्यादी समस्या ह्या आजकाल सर्वसामान्य झालेल्या आहेत. जर आपल्याला पण असा त्रास होत असेल किंवा या समस्या असतील तर यावर आज आपण एक घरगुती उपाय पाहणार आहोत की ज्यामुळे आपल्या पोटाशी संबंधित सर्व समस्या दूर होतील आणि आपल्याला आराम मिळेल. त्यासाठी आज आपणास साहित्य लागणार आहे 10 ते 12 तुळशीची पाने, त्यानंतर तूप आणि काळं मीठ. मित्रांनो, तुळस हे घरगुती औषध म्हणून उत्तम आहे. अनेक आयुर्वेदिक औषधे बनवण्यासाठी या तुळशीचा वापर केला जातो. तुळशीची पाने, बी आणि मूळ हे अनेक औषधांमध्ये वापरले जातात. तुळस ही अनेक औषधी गुणांनी युक्त असते. आरोग्यासाठी तुळस ही जणू एक वरदानच आहे. मित्रांनो, सर्वात प्रथम आपणास 10 ते 12 तुळशीची पाने घ्यायची आहे. त्यानंतर 3 ते 4 कप पाणी घ्यायचे आहे आणि या 3 ते 4 कप पाण्यामध्ये 10 ते 12 तुळशीचे पाने टाकायची आहे आणि हे 3 ते 4 कप पाणी 1 कप पाणी राहीपर्यंत आपल्याला गरम करायचं आहे आणि 1 कप पाणी राहिल्यानंतर पण 4 कप पाण्याचे 1 कप पाणी राहीपर्यंत या ठिकाणी उकळून घेतलं आहे आणि त्यानंतर हे पाणी आपल्याला गाळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपला हा काढा तयार होईल. त्यानंतर आपल्याला यामध्ये साधारण अर्धा चमचा तूप मिक्स करायचं आहे. व्यवस्थित प्रकारे हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर चवीपुरतं पाव चमचा साधारणपणे यामध्ये काळं मीठ मिक्स करायचं आहे आणि हे मिश्रण व्यवस्थितपणे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो, या ठिकाणी हे आपलं औषध तयार झालेलं आहे. सकाळी सकाळी रिकाम्या पोटी जर आपण हे औषध घेतलं तर मित्रांनो, आपल्याला पोटाच्या ज्या समस्या असतात त्या समस्या दूर होण्यास मदत होईल, आपलं पोट साफ होईल, गॅसची समस्या दूर होईल, बद्धकोष्ठता समस्या सुद्धा दूर होईल आणि पचनक्रिया सुरळीत होण्यास मदत होईल. तुळस ही आरोग्यासाठी जणू एक वरदान आहे, म्हणून आपण या तुळशीला घराघरात प्रेमाचे आणि हक्काचे स्थान असते. मित्रांनो, नियमित जर आपण 4 ते 5 दिवस दररोज सकाळी रिकाम्या पोटी जर आपण हा काढा जर घेतला तर आपल्या पोटासंबंधित सर्व समस्या दूर होतील. आणि मित्रांनो, पोट जर साफ नसेल तर त्यामुळे आपण अनेक आजार आपल्याला जडतात आणि त्याचा आपल्याला त्रास होतो. त्यापेक्षा जर आपण हा काढा घेतला आणि आपलं पोट जर साफ राहिलं तर अनेक आजारांपासून आपला बचाव होईल आणि आपलं आरोग्य हे निरोगी राहील. त्यामुळे मित्रांनो, जरूर करून पहा, नक्की आपणास फरक पडेल. आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका.